तर चला मंडळी, आज बनवणार आहे मी मस्तपैकी नूडल्स. तर चला त्यासाठी काय तयारी केली ते पाहूयात. तर तुम्ही इथं पाहू शकता, म्हणजे कांदा कट करायचा ठेवला आहे आणि शिमला मिरची अशी उभी उभी कट करून घेतली, मिरच्या कट केल्या आहे, आलं कट केलं आहे आणि लसूण पण बारीक कापून घेतला आहे. तसेच काळी मिरीची पण पूड करून घेतली आणि आपले सॉसेस आणि नूडल्स पण बॉईल होत आहेत, म्हणजे ऑलमोस्ट आपल्याला 90%च बॉईल करायचे आहेत आणि तेवढे जस्ट झालेले ते. अरे कांद्याची पात राहिली, तर चला आपल्या किचन गार्डनमधून कांद्याची पात घेऊन येऊयात. तर मंडळी हे पहा, किचन गार्डनमध्ये मस्तपैकी कांद्याची पात आलेली आहे. तर थोडीशी नूडल्ससाठी काढून घेते आणि थोडेसे सूप करायचे ना त्यासाठी ठेवते. म्हणजे हे काय असं जस्ट कांदे लावलेले ते, आपले जे खराब कांदे होतात ना ते लावले ते. नूडल्स मस्तपैकी म्हणजे 90% शिजून झालेले आहेत. तर ते आपण ड्रेन करून घेऊयात. पैकी सासूबाईंच्या मदतीने आपण नूडल्स गाळून घेतलेले आहेत, म्हणजे त्याच्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आहे ना ते काढून घेतले. असं पाण्याखाली नूडल्स धरले ना, जो चिकटपणा आहे ना तो राहत नाही. तोपर्यंत कांदा पण मस्तपैकी असा उभा उभा कट करून घेतलाय. तर चला आता फोडणी देऊयात. तर पेटवलाय गॅस, त्याच्यावर ठेवायची एक कढई. करायचं आहे मस्तपैकी कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथं साधारण मी आपलं 1.5 चमचा एक तेल टाकते, म्हणजे नूडल्सवर पण थोडेसे टाकू म्हटलं, म्हणजे मोकळे मोकळे होतील. तर कढईत करायचे तेल गरम. तर मंडळी मस्तपैकी तेल गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत लसूण आणि आलं जे उभं उभं कापून घेतलं आहे ना ते पण ॲड करायचे आणि मस्तपैकी परतून घ्यायचे. नंतर ॲड करायचे हिरवी मिरची कट केली आहे ती ॲड करायची आहे. तर आता ॲड करायचा आहे कांदा. तेल तापलेलं आहे मस्तपैकी, आवाज येतोय ना कसं असं मस्त तेल तापलंय. तर कांदा पण छानपैकी परतून घ्यायचा आहे. थोडंसं गॅसची फ्लेम लो करायची आहे, म्हणजे आतापर्यंत हाय फ्लेमवर होतं, तर मीडियम करून घेतली आहे. तर त्यामध्ये आता ॲड करायची आहे शिमला मिरची. कोणी कोणी ढब्बू मिरची पण म्हणतं, आता सगळीकडे वेगवेगळी नावं आहेत. तर आपल्याकडे हेच अवेलेबल सध्या, कॅरेट वगैरे संपलेलं आहे घरातलं, त्याच्यामुळं. आणि मेन म्हणजे नूडल्समध्ये कॅरेट वगैरे पण टाकत नाही, पण ते जस्ट दिसायला छान दिसतं ना म्हणून. तर तुम्ही पाहू शकता मस्तपैकी परतून झाले, म्हणजे काही 100% कुक नाही करायचं, जस्ट स्टीर फ्राय करायचे, म्हणजे जास्त कुक नाही झालं पाहिजे, थोडंसं क्रंचीनेस त्याचा राहायला पाहिजे.
तर चला त्यामध्ये आता आपण ॲड करूयात मस्तपैकी नूडल्स. आता तुम्ही पाहू शकता कसे असे मस्त मोकळे मोकळे नूडल्स दिसत आहेत. हे असं ते थंड पाण्याखाली धरलेले ना, म्हणजे पूर्ण शिजून घेतलेले 99% आणि थंड पाण्याखाली धरले बघा कसं स्मूथली तुटतात ते, तसे छान शिजले ते. आणि थंड पाण्याने एकदम असं मोकळे मोकळे झाले ते, असं चिकटपणा त्यात कुठल्याही प्रकारचा राहिलेला नाही आहे. तर आता हे असंच मिक्स नाही करायचं आहे, तर सॉरी आता हे काय मिक्स नाही करायचं. तर यामध्ये मी सगळ्यात आधी ॲड करते काळी मिरी पावडर. तर साधारण 1 चमचाभर मी इथं काळी मिरी पावडर घेतली आहे. आणि त्याच्यानंतर ॲड करते थोडीशी टेस्टिंग पावडर, म्हणजे थोडीशी चायनीजवाली चव येते. जास्त नाही करायचं कारण की टेस्टिंग पावडर म्हणतात चांगली नसते, त्याच्यामुळे थोडंसं ॲड करायचं. आणि आता ते थोडंसं असं वेगळं दिसतंय म्हणून थोडीशी कांद्याची पात भुरभुरायची, म्हणजे थोडंसं दिसायला पण असं छान दिसतंय ना. तर चला मंडळी आता मस्तपैकी सॉसेस ॲड करून घेऊ. तर मी इथं साधारण 1 चमचाभर व्हिनेगर घेतलं आहे, आपलं सिम्पल व्हिनेगर, आणि ते सगळीकडे असं पसरून टाकायचं आहे. जास्त नाही टाकायचं, नाही तर असं आंबट चव येते. साधारण 1 चमचा घ्यायचा आहे. तर त्याच्यानंतर आता वेळ आली चिली सॉस टाकण्याची. तर साधारण 2 चमचे चिली सॉस ॲड करायचा आहे. 1 चमचा टाकून झाला आहे, तर हा आता दुसरा चमचा पण, तर 2 चमचे चिली सॉस ॲड करायचा आहे. चिली सॉस झाला, आता सोया सॉस. तर सोया सॉस पण साधारण आपल्याला 2 चमचे टाकून घ्यायचा आहे. आणि आता काय टाकायचं राहिलं, अरे आपण थोडंसं मीठ टाकायचं आहे, कारण की सॉसेसमध्ये मीठ असतं आणि भाज्यांमध्ये मीठ टाकायचं विसरले. तर थोडंसंच मीठ टाकायचं आहे, पण ते भाज्यांमध्ये टाकायचं आहे, त्याच्यामुळं आता मी वरून टाकते आहे. पण लक्षात ठेवा, नूडल्स टाकायच्या आधीच मीठ टाकायचे आहे. तर ते थोडंसं हे झालं. आणि आता ग्रीन चिली सॉस अवेलेबल आहे म्हणून थोडासा एक आपला अर्धा चमचा टाकून घ्यायचा, नाही तर परत जास्त स्पायसी झालं तर पोरी ओरडतील नावाने खायच्या नाही. तर टोमॅटो केचप टाकायचं राहिलेला, तर साधारण 2 चमचे मी इथं टोमॅटो केचप टाकते. तर जास्त सॉसेस पण नाही, नाही का व्यवस्थित वाटत नाही. तर 2 चमचे टोमॅटो केचप ॲड करायचे आणि 2 मिनटं जस्ट झाकून ठेवते. निघालेली I think. तर चला मंडळी आता ह्याला मस्तपैकी मिक्स मिक्स करून घेऊ नूडल्सला. तर बघा कसे असे मस्त दिसतात आहे ना, आणि वास पण असा मस्त सुटलाय बरं का. तर मस्तपैकी मिक्स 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 करायचे, वरून खाली खालून वर, खालचे सगळे कांदा टोमॅटो वरती आलं पाहिजे. चला थोडंसं पटापटा मिक्स करून घेते. तर हे कलथाने थोडंसं म्हणजे त्रास देते, त्याने काही व्यवस्थित होत नाही. मग आपला एक स्पोक घेते, त्याने मस्तपैकी खालीवर होईल.
आणि गॅसची फ्लेम आता थोडीशी हाय करते. वास तर मस्त येते. तर आता त्यामध्ये अजून ॲड करते कांद्याची पात. कांद्याच्या पातीने कसं फ्लेवर छान येतो ना आणि दिसायला पण छान दिसतं. तर छानपैकी परतून झाले. तर थोडासा गॅस लो करते, झाकण ठेवून एक वाफ काढून घेते. असं वाटतं काय राहिलं काय राहिलं म्हटलं, तर म्हटलं थोडेसे चिली फ्लेक्स आहेत, तर थोडेसे चिली फ्लेक्स पण टाकून घेऊयात. बघा कसं मस्त नूडल्स दिसत आहेत. आणि मंडळी आपले ढणटडा नूडल्स तयार झालेले आहेत. तर पहा किती टेम्पटिंग दिसतं ते आणि टेस्ट तर काही बोलायलाच नको, मस्तच असणार आहे. शेवटी बनवलेत कोणी, म्हणजे छानच बनवते ना मी, त्याच्यामुळे म्हटलं जास्त लोड घेऊ नका. तर मस्तपैकी नूडल्स तयार झालेले आहेत. तर मंडळी तुम्ही पाहू शकता मस्तपैकी नूडल्स झाले ते. तर चला शहराला दिवाणीची रिॲक्शन पाहूयात. शरुलिया चल ये, ये लवकर ये. तर खाऊन बघ, चल. कुठं बसतेस? बस खाऊन बस. कसे झाले? हा खाऊन बघ. तर शरा मस्तपैकी नूडल्स घेत आहे. कसे झालेत मॅडम? सांगा ना तोंडाने.
छान झालं.
आवडले? तर मंडळी नूडल्स मस्त झालेले, तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा आणि आवडले तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.